Patil साहेब, काय म्हणाल, तब्येत कशी आहे, काय डॉक्टरांनी सल्ला दिला?
डॉक्टरने 5-7 दिवस ते 8-9 दिवस आरामच करायला सांगितलं. कमराला खूप त्रास होतो, पोटात पण आग होती, पण आता बरं आहे पोटातलं जरा. तब्येत सध्या बरी, उठायला चालायला खूप त्रास होतो.
तुम्ही चार उपोषण केले, चौथ्या उपोषणाअंती देखील मराठा समाजाच्या हाती काय पडलं असं तुम्हाला वाटतं? कारण आश्वासनापलीकडे काही पडलं असं दिसत नाही सध्या तरी.
नाही, ते बरोबर आहे, पण आंदोलक म्हणून समाजाचं इमानदारीनं काम करताना शेवटी आंदोलन करावं तर लागणार आहे, संघर्ष तर करावाच लागणार आहे, त्याशिवाय मिळणार पण नाही ना. त्यांनी आता खात्रीला एक महिन्याचाच वेळ घेतला आहे. आम्ही 15 दिवस देत होतो, तसं तर आम्ही एक दिवस पण देणार नव्हतो, पण ठीक आहे, सरकारचा मान सन्मान करायचा म्हणून आम्ही त्यांना एक महिन्याचा वेळ दिला आहे. आणि ते म्हणले ना, असाही शब्द वापरला त्यांनी की ते टिकलं पाहिजे, कायद्याच्या कसोटीवर टिकलं पाहिजे, ती जबाबदारी आमची आहे, कोणी त्याला चॅलेंज नाही केलं पाहिजे, त्याच्यासाठी एक महिन्याचा वेळ एवढ्या वेळेस द्यावाच लागेल. शब्द असे होते की कायद्याच्या कसोटीवर आम्हाला ते टिकवायचं आहे आणि कायमचं ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचं, हे शब्द होते, म्हणून एक महिना वेळ दिला. कशाला उगाच गडबड करायची म्हणलं, दिलं दिलं आणि परत त्यांनी मना उडालं. आम्ही म्हणलो होतो कायद्यात टिकणार नाही, मग तुम्ही कायद्यात कसोटीवर टिकवण्यासाठी आम्हाला वेळ पाहिजे होता, म्हणून दिला दादा.
काल मंत्री तुम्हाला भेटायसाठी आले होते, त्यानंतर तुम्ही त्यांच्याशी चर्चा देखील केली एकांतामध्ये, तर नेमकं काय त्यांचं म्हणणं होतं आणि त्यांनी काय पुन्हा आश्वासन तुम्हाला दिलंय?
हो, नाही, आश्वासन तेच, फक्त एकच सांगितलं मी त्यांना की ते दगी फटके होऊ देऊ नका. आता मला माझ्या समाजाला राजकारणाकडे आम्हाला जायचं नाहीये, त्या रस्त्यावर आम्हाला उतरू नका, त्याला जबाबदार तुम्ही असणार आहे, सगळे राजकीय पक्षाचे नेते. त्यामुळं आमचा हक्काचा आम्हाला आमच्या गोरगरिबाचे पोरं आरक्षण देऊन मोठे करायचे, हेच ध्येय पहिल्या दिवसापासून आज 10 महिने झाले आणि शेवटपर्यंत तेच राहणार. तुम्ही नाही दिलं मग तर मी जाहीरच सांगितलेलं आहे, विधानसभेला ताकदीनं आम्ही 4-5 समुदायाचे बांधव म्हणजे समाज आम्ही मात्र विधानसभेत उतरणार आहे.
पाटील साहेब, याच्या आधी पण
SIT बाबत जरा स्पष्टता करा ना, तुमचं सरकारशी काय बोलणं झालेलं आहे आणि SIT जी बंद केली आहे का चौकशी, का काय झालंय, थोडंसं स्पष्ट करा ना प्लीज.
खास करून फडणवीसांसोबत बोलणं झालंय ना याबाबत?
हो, मी कालच सांगितलं, त्यांनी सांगितल्याबरोबर ते त्यांचे आमदार आले होते राऊत साहेब, त्यांनी सांगितलं, माझं त्यांच्याशी बोलणं झालं, आम्ही 2-4 घंटे बोललो, ते SIT रद्द करणार आहेत, रद्द केली केली म्हणले ते, पण पुढच्या याच्यात काय तारीख संपली म्हणले तिची, असं म्हणले ते, तिची तारीख संपली, त्याच्यामुळे आम्ही ते आता बंद करणार आहेत. ती वेगळा शब्द वापरला तर माझ्या ध्यानात राहिला, ते बंद करणार आहेत म्हणे. म्हणून त्यांच्या हातात माईक होता, म्हणलं मग सांगा तुम्हीच. मग त्यांनी पण सांगितलं आपल्या कॅमेऱ्यात ते कैद बी झालेलं आहे आणि मलाही सांगा. म्हणलं सांगू का? मग मी सांगून टाकलं असं असं SITच्या बद्दल, केसेसबद्दल, आंतरवालीतल्या आमच्या आई बहिणीवरती केसेस झालेल्या आहेत, महाराष्ट्रातल्या लाखो पोरावर झालेल्या आहेत आणि विशेष म्हणजे सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी.
फडणवीस यांनी स्वतः सांगितलं का SIT संपली, आम्ही थांबवली किंवा मेली म्हटले तुम्ही, SIT मेली.
ते काहीतरी शब्द होता त्यांचा फडणवीस साहेबांचाच.
आमदारांनी की फडणवीस
मी कालच सांगितलं, मी कधी लपून ठेवतो का?
फोनवर बोलले का?
कालच सांगितलं.
फडणवीस फोनवर बोलले का?
फडणवीसांनी सांगितलं का?
हो, मी कालच सांगितलं, सांगू का एवढाच शब्द वापरला मी त्या आमदार साहेबाला, सांगू का मग का तुम्हाला 1-2 दिवस लागत येत?
फोनवर.
तर ते म्हणले नाही, लगेच सांगून टाका. तेच म्हणले आपल्या तिथं आलं बी ना, ते स्वतः म्हणले. आता रद्द केली का शेंगा आणल्यात खूप माहीत नाही.
पण हे पण एक मूळ कारण होतं ना यावेळेस, म्हणजे आंदोलन लवकर हे करायचं.
कोणचं
SITची जी तुमची मागणी होती की ते निर्णायक होणार नाही चौकशी, हा अन्याय आहे, जाणीवपूर्वक गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला जातोय, तर हे जे सगळं रद्द केलं म्हणजे ही तुमची एक मागणीची पूर्तता झाली असंच म्हणूया ना?
नाही, मागणीच नाही, नाही SIT माझी मागणीच नाही, सगळ्या सोयऱ्यांची.
हां,
पण ते त्यांनी विषय काढला, मी माझा विषय माझ्या समाजासमोर ठेवला नाही, सरकारसमोर पण नाही ठेवला. मी समाजासाठी भोगायला तयार, पण समाजाने खालून उचलला की आपल्या माणसाला जिथं गुंतवलं जाणार आहे जाणून बुजून खोटं षडयंत्र करून, ते SITचं काय?
अच्छा.
ज्यावेळेस असं समाजाने विचारलं, कारण माझं मी कधीच ओढत नाही, माझ्या समाजाची बाजू ओढतो. मग त्यांनी बोलायला तिकडून सुरुवात केली, ती रद्द केली का करणार आहेत. आता काय खरं काय केलंय, पत्र कोणाच्याच हातात नाही, माहीत नाही, पण जे खरं आहे ते राऊत साहेब बोला म्हणले, सांगून टाक.
याआधी पण तुमचं उपोषण सुरू असताना अनेक वेळा मंत्री यायचे, बसायचे, चर्चा व्हायच्या, निष्फळ व्हायच्या, लांबत जायचं. काल जादूची कांडीच फिरली आणि जरांगे पाटील खूप लवकर कन्व्हिन्स झाले.
नाही, शब्द तसे होते. मी शब्दावर लक्ष देतो, मी घाई गडबड नाही करीत कधीच, मी शब्दावर लक्ष देतो. मला राजकारणाकडे जायचं नव्हतं म्हणून मी उपोषण केलं, तर सावध करत होतो मी सरकारला की मला माझ्या समाजाला जायचं नाही. त्यांचे शब्द असे होते की ते आम्हाला टिकवायचं आहे, मराठा आणि कुणबी कायदा करण्यासाठी नोंदी ते टिकवायचं आहे, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी टिकवायची, हैदराबादचं गॅजेट टिकवायचं आहे, Hyderabad संस्थांचं, सातारा गव्हर्नमेंट, सातारा संस्थांचं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं, हे आम्हाला टिकवायचं आहे. मग कायद्याच्या कसोटीवर टिकवायचं असलं तर पुन्हा चॅलेंज नाही व्हायला पाहिजे, म्हणून वेळ पाहिजे. शब्द तसे होते. मग आता आम्ही 10 महिने झालं लढत होतो, मग थोडी गडबड करू ते का पुन्हा उडवायचं, पुन्हा समाजाला लढायला लावायचं का, त्यापेक्षा राहू द्या ना महिना. हे ह्या विचाराने म्हणजे सखोल आणि चारही बाजूने विचार करून आम्ही त्यांना हा म्हणलेलो आहे आणि समाजाला विचारून हा म्हणलेलो आहे.
पाटील, सगळे सोयरेचा त्यांनी हे काढलं तरी तो चॅलेंज होऊ शकतो, पुन्हा कोर्टात जाऊ शकतो. एक विधानसभेच्या आधी तुमच्या मागण्या पूर्ण मान्य होतील असं तुम्हाला वाटतंय का विधानसभेत उतरावंच लागेल असं वाटतं?
त्याच्यावर तर आपण ठामच आहेत. धोका जर आता बसला तर समाजाचा हा सगळ्यात मोठा अपमान असणार आहे. जर आता सगळेजण एकत्र उतरले ते म्हणजे सत्ताधाऱ्यासह विरोधी सुद्धा द्यायचं म्हणून, आता जर धोका दिला तर सगळ्यात मोठा समाजाचा धोका असणार आहे. मग मात्र त्यांचे खूप हाल होणार आहे. मग आता विधानसभेला काय करायचं, लढायचंय का पाडायचंय, काय करायचंय, याच्यावर समाजाला विचारून आम्ही मोठी बैठक करू, त्याच्यावर मोठा निर्णय जाहीर करणार आहे, मोठा निर्णय जाहीर करणार आहे. पण आताच बघा ना, येताना जे SITच्या टायमाला बहुतेक तसा अंदाज दिसतो, SITच्या टायमाला बाकडं न वाजणारे आमदार आता भेटायले, आमदार सगळ्या पक्षाचे बहुतेक बाकडं न वाजणारेच भेटायला यायला लागले आता. कारण समाज शेवटी गरज आहे ना गोरगरीब मराठीची. आता गोरगरीब मराठी घरी बसवणार त्यांना
हे बाकडं न वाजवणारी संज्ञा काय, थोडं उलगडून सांगा ना.
असं अंदाज अहो लय कपा कपा वाजले दोन दोन हाताने ते SIT नेमली माझ्या गोरगरीब मराठ्यावर माझ्यावर, त्या टायमाला दोन्ही दोन्ही हाताने टेबल हाणले होते त्या याच्यातले घरातले विधानसभेतले एक दोघं तिघं असं उठून उड्या आणत होते वरून ढोल वाजल्यासारखं. पण जे नाही वाजलेले आमदार सगळ्या पक्षाचे सत्ताधाऱ्याचे विरोधाचे, ते मराठ्याच्या मागणीच्या बाजूने आता रोज भेटायला येत आहे. एक असा अंदाज दिसतो की ते वाजणाऱ्यातले नाही येत म्हणून भेटायला यायला लागले. आणि काय आम्ही वाईट नव्हतं केलं, त्यांनी नव्हतं ते समाजाच्या विरुद्ध डिसिजन घ्यायला पाहिजे होतं, पण जाऊ दे, यायला लागलेत. शेवटी समाज मोठा आहे,
मध्ये एक मुद्दा आला होता पाटील की काही लोकांनी बैठक घेऊन शरद पवारांनी या सगळ्या जे आंदोलन आहे त्याचं नेतृत्व करावं अशा पद्धतीची मागणी केलेली होती.
काय करावं,
शरद पवारांनी मराठा आंदोलनाचं नेतृत्व करावं.
सकल मराठा समाजाचं नेतृत्व शरद पवारांनी करावं असं
कशासाठी, आरक्षणासाठी
सर्व समाजाने.
तुमच्या आंदोलनाचं नेतृत्व
आता आता होतो तेव्हा नाही ना आता वा.
तुमचं नेमकं आंदोलन संपलं आहे, पण लक्ष्मण हाके तिथे वेशीवर बसलेले आहेत. आंदोलन त्यांचं सुरू आहे आणि संविधान वाचवा आणि आरक्षण सुरक्षित करा असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, आपण त्या ज्या त्याचा अधिकार आहे त्याच्यावर बोलत नसतो बाकी कोणावर बी, आणि त्यांना आपण विरोधक कोणालाच मानलेला नाही. मानलेला आहे ते आहे, त्यांना कधीच मानलेलं नाही. त्यांच्या विरोधात आपण कधी आत्तापर्यंत बोललेला सुद्धा नाही शब्द एक सुद्धा. आपला ते एवढं एकच आहे, खरी मराठ्यांची काडी करून वाटोळ करणार.
छगन भुजबळ असं म्हणाले की जरांगे पाटील राज्यातील 288 उमेदवार उभे करावेत तुम्ही, आम्ही त्यांचे स्वागत करतो आणि देशाला एक नवीन नेता मिळेल आणि तुम्हाला शुभेच्छा दिल्यात त्यांनी.
म्हणलंच मला कुठं नेता व्हायचे शुभेच्छा द्यायला ते बोललो की त्याला तर काय दमत नाही का ना हो.
पाटील साहेब,
त्याच्यावर नाही ध्यान देत मी आता.
सरकार गेल्या वेळेस सातत्यानं सांगत होतं की आम्ही ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण देऊ. मग काल तुम्हाला स्पष्ट सांगितलंय का त्यांनी आता ओबीसीतूनच आरक्षण देऊ म्हणून?
आणि मग ओबीसीतून नाही, मग आम्हाला काय यातून पाहिजे? ओबीसीतूनच पाहिजे, पण धक्काच लागत नाही भाऊ, धक्काच लागत नाही. राहिलं कोण दादा? नीट सांगत नाही तो की नीट सांगत नाही. हे बघा, एवढ्याच वेळेस सांगतो आता, बोलायला त्रास होतोय पण सॉरी, एक एक शब्द थोडा उशिरा येतोय.
नाही, ठीक आहे, रिलॅक्स.
खोटं सांगत आहेत बघा ते ओबीसीचे 2-3 नेते ते वरचे. मराठा विदर्भातला आरक्षणात गेला, खानदेशचा गेला, कोकणचा भाग गेला, जवळपास 70-75% पश्चिम महाराष्ट्राला गेलेला आहे. मराठा राहिलेच कोणत्या आरक्षणात ओबीसीत यायला? आता नोंदीत काही गेले, कशाला विरोध करता? माझा तर सल्ला आहे, सल्ला देण्या इतकं मोठं मी नाही, पण माझं म्हणणं आहे त्यांना की तुम्ही उलट मराठ्यांच्या बाजूने व्हायला पाहिजे ओबीसीच्या नेत्यांना. राहिलेले घेऊन टाकले आनंदात, असे जाणारच आहेत. आनंदात घेऊन टाकले तर आपले समाज सुद्धा चांगले राहतील. तुम्ही विरोध केला तरी मराठी आज चाललेतच, त्यामुळे ओबीसीतूनच घेणार आहे, त्याच्याशी सुट्टीच नाही, सुट्टीच नाही. नसता मराठा समाजाची बैठक घेऊन एक महिन्याच्या नंतर आम्ही डिसिजन ठरवणार आहे, 288 द्यायचे का 288 पाडायचे का आपले द्यायचे. आणि सगळ्या जाती धर्माची बैठक घेणार आहेत आम्ही मोठी. मी आत्ताच बरेचसे खुलासे नाही करणार, पण मी जरी का रात्री इथं आलो काल, माझं काम सुरू केलेलं आहे. मी आज समाजाला कधीच उघड्यावर नाही पडून देणार, जीव जरी गेला तरी.
तुमच्या जीवनावर चित्रपट येत आहे, संघर्ष योद्धा म्हणून, तो आज राज्यभर प्रदर्शित होणार आहे.
नाही, त्याच्यात नाही जीव. मा पहिल्यापासून मी त्यांनाही सांगितलं होतं की मा त्या पिक्चरात काही जीव नाही बाबा, माझा आरक्षणात जीव आहे, मला ही लढाई लढवायची. त्यांना पण शुभेच्छा. त्यांनी आज पिक्चर लावलाय पण त्या टाकीला, त्यांना मनापासून शुभेच्छा. पण माझं सगळं ध्येय, माझं सगळं लक्ष मराठा आरक्षणाकडे. माझे मराठ्याचे लोक पोरं कसे आरक्षण मिळून मोठे होतील ह्याच्यावर माझं सातत्यानं संघर्ष सुरू आहे आणि तो कायम राहणार आहे. मी जरी वेळ देतो सरकारला तरी समाजाचा हित डोळ्यासमोर ठेवूनच देतो. 2 पावलं मागं सरकतो, 10 पावलं पुढं जातो. मी मात्र आरक्षण ओबीसीतून घेण्यापासून हटू शकत नाही आणि तिथून पुढं सुद्धा विधानसभेचा जो शब्द दिलेला आहे त्याच्यातून हटणार नाही. फक्त समाजाला विचारायचं, मी प्रत्येक वेळेस विचारतो तसं, पण ह्या वेळेस एकदा विचारलं की त्याच याच्यावर फायनल होऊन तयारीला लागणार. यांना पाडायचं का आपले उभा करायचे, दोन एक प्रकार ठरवायचं. म्हणजे पाडण्यात मजा आहे, त्याच्यात मोठा विजय आहे का आपले उभा करायचे.
मग पाटील, तुम्ही सिनेमा बघणार की नाही कधीतरी?
नाही, मला आता 7-8 दिवस तो उठताच येणार नाही. बघ कसं आहे काय, मला आजच नाही खरंच ते. म्हणजे सध्या मला हे महत्वाचं आहे माझ्यासाठी, आरक्षण लय महत्वाचं.
महायुतीला राज्यात फटका बसल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी एक शपथ घेतली की जोपर्यंत राज्यात जिंकणार नाही तोपर्यंत हार घालणार नाही.
सेंड झालेलं डिस्टर्ब नका. नाही, मग त्याला मी काय करू शकतो सांगा? ते माझ्यासाठीचा प्रश्न असो, मी राजकीय नाहीच आहे ना, ते राजकीय
मराठा आरक्षणाचा आंदोलनाचा महायुतीला फटका बसला होता, त्याच्यानंतर ही प्रतिक्रिया आहे त्यांची.
हो ना, पण मी राजकीय नाही ना, त्यामुळे ते माझ्याकडे प्रश्नच येऊ शकत नाही. कारण मग मी म्हणलो असतो त्यांना हरत नाही घालून देणार, मी राजकारणी असतो तर. मी सामाजिक आहे, तो मार्गच नाही माझा. आता ते मी घालायचा नाही घालायचा, पण आमचं आरक्षण द्या, कुणी द्या, आम्हाला आरक्षण पाहिजे. तुम्ही तुमचे राजकारण तुम्हाला लकला, पण नाही ना दिलं रे बाबा, मग मात्र पुढची रणनीती लय डेंजर असणार.